सणसवाडी येथे बँक ऑफ महाराष्ट्र या मिनी बँक शाखेचा उद्घाटन समारंभ संपन्न झाला. या मिनी बँक शाखेच्या माध्यमातून सर्व बँकांचे पैसे काढून मिळणार आहेत. तसेच ग्राहकांचे नवीन खाते उघडले जाणार. ग्राहकांना इतर बँकांना त्या शाखेच्या माध्यमातून पैसे पाठवता येणार आहेत. तसेच प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना, प्रधानमंत्री जीवन ज्योती युवा योजना, अटल पेन्शन योजना अशा अन्य ग्राहकांच्यासाठी सेवा पुरवण्याचे काम या मिनी बँक शाखेद्वारे केले जाणार आहे. त्यामुळे या शाखेचे उद्घाटन सणसवाडी या ठिकाणी करण्यात आले आहे. या शाखेची सुरुवात या ठिकाणी झाल्यामुळे ग्राहकांची योग्य सोय होणार आहे. तसेच त्यांना इतरत्र अन्य कोठेही जावे लागणार नाही. त्यामुळे सणसवाडी या ठिकाणी महाराष्ट्र बँकेच्या मिनी बँक या शाखेची स्थापना उद्घाटन या ठिकाणी करण्यात आली आहे.
नमस्कार, महाराष्ट्र भूमीच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. आज आपण शिरूर तालुक्यातील अ, पुण्यभूमी असलेल्या सणसवाडी येथे आलेलो आहोत. तर बँक ऑफ महाराष्ट्र ग्राहक सेवा येथे ओपनिंग आज झालेली आहे, तर हे आपण जाणून घेऊया त्यांच्या. सर, आपका नाम?
आशीष कुमार.
अ, आप बैंक ऑफ महाराष्ट्र के बारे में क्या कहेंगे?
बैंक ऑफ महाराष्ट्र एक राष्ट्रीयकृत बैंक ऑफ गांव सरकार का उपक्रम है और जो आज के डेट जिसका प्रादुर्भाव और जिसका व्यवसाय पुणे से शुरू हुआ था, आज के समय में हमारा bank of Maharashtra pan Bharat, pan India, पूरे भारतवर्ष में हमारी शाखाएं खुल गई हैं. हमारा व्यवसाय विस्तार भी काफ़ी हुआ है और आज के डेट में लगभग पौने पाँच करोड़ के करीब में हमारी बैंक की व्यवसाय है. हम लोग पौने पाँच लाख करोड़ और हमारी जो सेवाएं हर एक क्षेत्र में हैं, वो जमा के क्षेत्र में है. हमारा ब्याज दर आज जमा के क्षेत्र में बैंकिंग इंडस्ट्री में वन ऑफ the highest है और हम अग्रिम के क्षेत्र में भी हमारा ब्याज दर काफ़ी जन सुलभ है. हाउसिंग का अगर आप लें तो वो एट पॉइंट थ्री फाइव से शुरू होता है, व्हीकल लें तो एट पॉइंट सेवन जीरो से शुरू होता है. इसके अलावा जो व्यवसाय के वृद्धि के लिए हमारे बहुत सारे शासकीय योजना के अंतर्गत भी हमारे स्कीम हैं, बैंक के अपने स्कीम है जो हमारे एम एस एम ई जो भी इंडस्ट्रियलिस्ट हैं या जो व्यवसायी हैं उनको व्यवसाय वृद्धि के लिए.
ग्रामीण क्षेत्र के स्तर पर अगर देखें तो एस एच जी ग्रुप के लिए हमारी बैंक काफ़ी उनकी महिलाओं के सशक्तिकरण के लिए, आर्थिक विकास के लिए, समाज और देश के लिए प्रतिबद्ध है और हम लोग एस एच जी ग्रुप को लिंकेज करते हैं बैंक से और उनको अपना व्यवसाय करने में मदद करते हैं। मुद्रा जो सरकार की योजना है, मुद्राएं हैं, हम लोग उसको सर्वसुलभ बनाते हैं ताकि छोटे छोटे जो उद्यमी हैं वो स्वरोजगार करें और देश के आर्थिक विकास में अपना योगदान दें और खुद का अपना जीविकोपार्जन करें। जो सरकार की कुछ योजनाएं हैं जो जीवन सुरक्षा से संबंधित लोगों के आम जन जनता के सुरक्षा से निमित्त हैं, जैसे कि प्रधानमंत्री जीवन ज्योति योजना, प्रधानमंत्री जीवन सुरक्षा योजना, अटल पेंशन योजना, पी पी एफ, ये सारे भी हमारे बैंक के माध्यम से किए जाते हैं। सुकन्या योजना, ताकि जो सरकार की योजनाएं हैं जिससे लंबी अवधि के लिए जनता को लाभ मिले, जो हमारे ग्राहक बंधुओं को लाभ मिले, वो सारी लाभ हमारे बैंक ऑफ महाराष्ट्र मुखर तौर पे काफ़ी डेडिकेटेड वे में हम लोग देते हैं। कृषक बंधुओं के लिए अगर बोले तो बहुत सारी योजनाएं हैं किसानों के लिए, जिसमें हम पिक कर्ज, एम के सी सी, आपको महाकृषि समृद्धि योजना के अंतर्गत भी हम इंडस्ट्री डालने के लिए, फूड प्रोसेसिंग यूनिट डालने के लिए, या फिर ट्रैक्टर लोन है या अदर जो एग्रीकल्चर से अगर के वृद्धि से संबंधित जो भी वो भी योजना के कार्यान्वयन के लिए हम लोग सर्वसुलभ ग्राहकों को अपना लाभ देते हैं। तो और आज ये जो यहाँ पर ग्राहक सेवा केंद्र का जो शुभारंभ हुआ है, ये एक बैंक ऑफ महाराष्ट्र का जन जन तक पहुंचने के प्रयास का एक आप तौर पे देख सकते हैं कि हम जहां हमारा खुद का शाखा है और जहां पर कुछ दूर जहां पर हमारी शाखाएं नहीं है और लोगों को असुविधा होती है, वहां हम लोग ग्राहक सेवा केंद्र खोलते हैं ताकि उनको जन लोगों को वहां पर सुविधाएं वो सारी मिले जो शाखा में मिलती हैं, और उनको और वहां कुछ और जानकारी चाहिए या वहां से उनको और सुविधाएं में कुछ और और बढ़ के चाहिए तो उसके लिए हमारी शाखा है जहां से हम लोग उनको देते हैं। तो इस प्रकार बैंक ऑफ महाराष्ट्र, जिसका मोटो है कि एक बैंक एक एक परिवार एक बैंक, हम लोग इस अपने वाक्य के साथ हम पूरे जनता की सेवा के प्रति बैंक ऑफ महाराष्ट्र के जो भी कर्मचारी हैं कटिबद्ध हैं और हम लोग आगे सेवा निरंतर देते रहेंगे। ये हमारी लक्ष्य और जनता के प्रति हमारी प्रतिबद्धता है, हमारे ग्राहकों के प्रति प्रतिबद्धता है। धन्यवाद।
Thank you sir. नमस्कार सर.
आज सणसवाडीच्या वैभवामध्ये भर घालण्याचं काम बँक ऑफ महाराष्ट्र शाखा कोरेगाव यांनी एक मिनी ब्रँच म्हणून सणसवाडीमध्ये ओपन केली. ती खऱ्या अर्थानं आमच्या सणसवाडी ग्रामस्थांसाठी आनंदाची गोष्ट आहे. स्पर्धेचं युग आहे आणि कुटुंबाच्या प्रगतीसाठी आर्थिक व्यवस्था ही खऱ्या अर्थाने बँकिंगकडनं मिळत असते.
आणि ज्या बँकेने सपोर्ट केलेला असतो कुटुंबाला, ते कुटुंब प्रगतीपथावर जात असतं. पण आज ह्या ठिकाणी सणसवाडीत जवळ सत्तर ऐंशी लोकसंख्येचं गाव आहे, मोठं गाव आहे. आज सणसवाडीच्या प्रत्येक कुटुंबाला ह्या बँकेचा फायदा होणार आहे, त्या कुटुंबाला आधार ला होणार आहे. मला एकच या निमित्ताने सांगायचं आहे की सणसवाडी ग्रामस्थांच्या वतीनं बँकेच्या अधिकाऱ्यांना धन्यवाद देत असताना आमच्या सणसवाडीचे दरेकर, अक्षय दरेकर असेल किंवा उद्धव पवार असेल, ह्या दोन्ही कुटुंबांनी एकत्रित येऊन ही सुविधा आमच्या सणसवाडी गावासाठी खुली केलेली आहे. त्या दोन्ही कुटुंबाला धन्यवाद देतो आणि आमच्या सणसवाडीच्या आर्थिक प्रगतीमध्ये ह्या बँकिंगचा मोठा वाटा राहणार आहे असं सांगू इच्छितो. आणि बँकेंना विनंती करतो की सणसवाडी जरी गाव नाव असलं तरी रिझर्व्ह बँकेसाठी वाडी असल्यामुळे थोडी अडचण येत असेल बँक शाखा ओपन करण्यासाठी, परंतु गावची जवळजवळ सत्तर ऐंशी हजार लोकसंख्या आहे, मोठमोठी इंडस्ट्रीज आहे, कारखानदारी आहे, म्हणून आपली एक शाखा, मेन शाखा ह्या सणसवाडीच्या नगरीमध्ये असावा असे आपल्या माध्यमातून बँकेच्या साहेबांना विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
नमस्कार ताई, नमस्कार. आपलं नाव काय?
मी सौ सुनीता उत्तम दरेकर, माजी ग्रामपंचायत सदस्य, सणसवाडी.
बँक ऑफ महाराष्ट्र ग्राहक सेवा आज ओपनिंग झाले, तर त्याबद्दल तुम्ही काय सांगू शकता?
अ, कोरेगावची ही जी शाखा आहे, मेन शाखा कोरेगावमध्ये आहे बँक ऑफ महाराष्ट्राची आणि बँक ऑफ महाराष्ट्राच्या वतीने इथे जे ग्राहक सेवा केंद्र सणसवाडीमध्ये चालू करण्यात आले आलेलं आहे, त्याचे सर्वे सर्व सौ अ, निकिता अक्षय दरेकर आणि अक्षय दरेकर या दोघांनी जी अ, सुविधा इथे चालू केली आहे ग्राहकांना देण्यासाठी, त्याबद्दल पहिल्यांदा तर मी अ, यांच्या या सुविधेला अ, शुभेच्छा देते. अ, इथे पॅन कार्ड, आधार कार्ड, हरवलेलं आधार कार्ड अ, स- म्हणजे अ, नवीन काढण्यात येतं आहे, परत पॅन कार्ड लिंक करण्यात येतं आहे, पासपोर्ट बनवता येतोय. या अ, ग्राहक सेवा केंद्राच्या मार्फत अनेक अ, छोट छोटी कामे जी की ज्याच्यासाठी आपल्याला बराच अ, अवधी लागतो अ, बाहेर, तर ती कामे इथे पटकन होतील अशी मी आशा करते. आणि या ग्राहक सेवा केंद्राच्या अ, मार्फत मी गाव ग- गावातील सर्व ग्रामस्थांना असं सूचित करू इच्छिते की जसं की लांब जावं लागत होतं, तर आपल्या अगदी घराजवळ ही जी शाखा अ, या ठिकाणी चालू झालेली आहे, तर त्या शाखेचा आपण सर्वांनी लाभ घ्यावा आणि ह्यांच्या या अ, शाखेला उत्तरोत्तर अशीच ह्या शाखेची प्रगती व्हावी व अक्षय दरेकर व निकिता दरेकर यांच्याही कार्यास मी शुभेच्छा देते आणि सर्व ग्रामस्थांना इथे येऊन सुविधा घेण्याची विनंती करते आणि थांबते. धन्यवाद.
आम्ही बँक ऑफ महाराष्ट्राची मिनी बँक चालू करत आहोत. मग त्यामध्ये आधार कार्डवरती पैसे काढणे, भरणे, खाते खाते ओपन, नवीन खाते चालू करणे, त्याचप्रमाणे हे डिजिटल सेवा ही देखील आपण सुरू करत आहोत. त्यामध्ये नवीन Aadhaar card sorry PAN card काढणे, आधार कार्ड दुरुस्ती, आधार कार्डला नंबर लिंक करणे, वेगवेगळ्या प्रकारचे लायसन्स वगैरे काढणे, जसे की food licence, G G S T return वगैरे.
मॅडम, कुठल्या योजना वगैरे तुम्ही उपलब्ध करून देणार का महिलांसाठी?
हो, प्रधानमंत्री विमा योजना, जीवन ज्योती विज जीवन ज्योती विमा योजना या प्रकारे आपण विमा योजना चालू करून देत आहोत.
तर महिलांसाठी पण संधी आहे म्हणायची.
हो, खूप साऱ्या. आणि आम्ही आमच्यातर्फे पूर्ण प्रयत्न करू की आम्ही कोणाला कोणत्याही सेवेची कमी करून देणार नाही.
तर मॅडम.
नमस्कार.
अ, मॅडम, तुमचं नाव?
माझं नाव अपर्णा दौंडकर.
मॅडम, बँक ऑफ महाराष्ट्र ग्राहक सेवा केंद्र ओपनिंग आज झालेलं आहे, तर याबद्दल तुम्ही काय माहिती सांगू शकता का?
अ, अ, प्रथम अ, ग्राम बँक ऑफ महाराष्ट्र ही शाखा कोरेगावमध्ये होते, पण सणसवाडीमधल्या लोकांना तिकडे जायला जरा प्रॉब्लेम यायचा, म्हणजे जसे की ज्येष्ठ नागरिकांना. त्यासाठी अ, म्हणजे आम्ही असा प्रयत्न केला की ते मिनी ब्रँच इथं आणायची, म्हणजे अ, ज्येष्ठ नागरिकांसाठी, अ, जे जेणेकरून इथं आम्ही आधार कार्डवर पैसे काढून देऊ शकतो आणि तसेच अकाउंटसुद्धा ओपनिंग करू शकतो त्यांचे. वीस हजारापर्यंत त्यांना काढून देऊ शकतो आणि एकोणपन्नास हजारापर्यंत डिपॉझिट करू शकतो.
धन्यवाद मॅडम. नमस्कार सर.
मी राजेंद्र सुदामराव दरेकर या सणसवाडी गावचा उपसरपंच म्हणून काम पाहतो. आज या ठिकाणी खऱ्या अर्थानं बँक ऑफ महाराष्ट्र या ग्राहक केंद्राचं आज सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये ओपनिंग आणि दालन हे खुलं करण्यात आलेलं आहे. आम्हा सर्व सणसवाडीकरांना या गोष्टीचा खूप आनंद होत आहे. आनंद ह्यासाठी की हे औद्योगिक क्षेत्र असल्या कारणामुळे जे आमचे ग्रामस्थ होते त्यांना इतर गावांमध्ये जाऊन या सुविधांचा लाभ घेता लागत होता, पण आत्ता जे हे महाराष्ट्र बँक ऑफ महाराष्ट्राचं सेवा केंद्र झाल्यामुळे जे औद्योगिक क्षेत्रातील जे कामगार आहेत किंवा ग्रामस्थ आहेत त्यांना एक चांगली सुविधा उपलब्ध झालेली आहे. ज्या पद्धतीनं यांच्या वरिष्ठांनी सांगितल्याप्रमाणे आणि आपण मागील बोर्ड पाहिला असेल यांच्याप्रमाणे एक उत्तम अशा सुविधा या ठिकाणी उपलब्ध आहेत. मी सर्व आपल्या माध्यमातून सर्व नागरिकांना आव्हान करेल की एक चांगलं सुसज्ज असं अशा स्वरूपाचं एक बँक ऑफ महाराष्ट्राचं केंद्र या ठिकाणी उपलब्ध आहे. आपण सर्वांनी या सगळ्या गोष्टींचा लाभ घ्यावा. आमच्या दरेकर कुटुंबियांनी जे अफाट कष्ट करून या ठिकाणी उभं केलेलं आहे त्याला चांगला प्रतिसाद नक्कीच मिळेल आणि मिळवण्यासाठी आम्ही संपूर्ण गावामध्ये या स्वरूपाची दौंडी देऊन हे केंद्र उपस्थित झालेलं आहे किंवा दालन केलेलं आहे, याचा सर्वांनी लाभ घ्यावा अशा स्वरूपाची लवकरच आम्ही दौंडी देऊन सर्व ग्रामस्थ आणि ग्रामस्थांना कळवणार आहोत. विशेष करून या दालनाला आणि आमच्या दरेकर कुटुंबाला आम्ही शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो.
धन्यवाद.